Sanjay Padate साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज आपल्या शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज आपल्या Shiv Sena पक्षामध्ये प्रवेश करते होणार आहेत. मी त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर सन्माननीय सचिन गावडे, माड्याचीवाडी माजी सरपंच, उपविभाग प्रमुख उबाठा, सौ स्नेहा सावंत, सरपंच गिरगाव कुसगाव, गुरुनाथ चव्हाण, माजी सरपंच मुळदे, काशीराम घाडी, चेअरमन सोनवडे तर्फ कळसुली, बंड्या मांजरेकर, कांबळेवीर शाखा प्रमुख, सत्यवान हरमलकर गोवेरी आणि बंटीराज पुरोहित सावंतवाडी यांना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर यावं आणि साहेबांच्या उपस्थितीत आपण आमच्या या Shiv Sena परिवारामध्ये Sanjay Padate साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज आपल्या शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज आपल्या Shiv Sena पक्षामध्ये प्रवेश करते होणार आहेत. मी त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर सन्माननीय सचिन गावडे, माड्याचीवाडी माजी सरपंच, उपविभाग प्रमुख उबाठा, सौ स्नेहा सावंत, सरपंच गिरगाव कुसगाव, गुरुनाथ चव्हाण, माजी सरपंच मुळदे, काशीराम घाडी, चेअरमन सोनवडे तर्फ कळसुली, बंड्या मांजरेकर, कांबळेवीर शाखा प्रमुख, सत्यवान हरमलकर गोवेरी आणि बंटीराज पुरोहित सावंतवाडी यांना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर यावं आणि साहेबांच्या उपस्थितीत आपण आमच्या या Shiv Sena परिवारामध्ये.